हाय फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत, वाचता येते की नाही बघणार आहोत आणि ही व्यवस्थित वाचते का नाही ते पण बघूया आपण. आणि मी आता वाचायला सांगते तिला आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. वाच.
आ जा आजा, आ शा आ, आ ग्या
आज्ञा,
का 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 ल
काळा.
काळा.
कान.
कान.
का न ख खा ट गा ल ल ल घा व घा म घा र च हा चा क च ल ला छ न छन छ य छाया छाया झा गा जगा झा ड झाड झा गा
ल. ला. छान. छाया. छाया. जागा. झका.
झका झा
डब्बा.
डबा डबा त ता ट ता ता झा ताजा ता क ता चुप ता र दा दा घ घ डा घा क
ताक.
नाक रे.
नाक.
कुठे नाही ना ते.
ना न वा.
हा. खाली वाच.
पा ट पा य पा स.
पास. वहीमध्ये लिहिलेलं पास, पेपर मध्ये पास झालं.
प
प हा प न
पा नाही, पला का नाही ना इथं.
3, 4, 5, 6, 7.
फ र.
फार.
फार.
फळा.
फ ळ ब ब.
बाबा.
बाबा.
तर बऱ्यापैकी चांगलं वाचता येते, म्हणजे अजून शब्द नाहीत फोटो. आत्ता कुठं मराठी क का के की शिकवली, पण वाचायला लागली छान पद्धतीने. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.